नमस्कार, मी Adv.muktai pawar आणि आजच्या या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर कायद्यामध्ये तक्रार नोंद करण्याचे दोन महत्त्वाचे दस्तऐवज आहेत आणि ते म्हणजे FIR आणि NCR. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण FIR याच्याबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. FIR म्हणजे फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट. CrPC या कायद्यानुसार कलम 154 नुसार पोलीस स्टेशनमध्ये FIRची नोंद केली जायची आणि त्यामध्ये त्याचे सविस्तर त्या ठिकाणी विश्लेषण देण्यात आलेले आहे. तर भारतीय नागरिक सुरक्षा संहिता बदललेल्या कायद्यानुसार कलम 173 नुसार आता FIR बद्दल विश्लेषण देण्यात आलेले आहे. FIR हा पोलीस स्टेशनमध्ये कॉग्निझेबल गुन्ह्यासाठी नोंदवला जातो. पोलीस अधिकारी हे तक्रारदाराकडून जी काही कोणती तक्रार आहे ती लेखी स्वरूपामध्ये नोंद करून घेतात आणि ती नोंद करून घेतलेली तक्रार ही तक्रारदाराला वाचून दाखवली जाते आणि त्यावर त्यांची सही घेतलेली जाते. म्हणजे त्या ठिकाणी FIR नोंद झाला आणि त्यानंतर पोलीस अधिकाऱ्यांना त्या FIRच्या अनुषंगाने तपास करण्याची परवानगी त्या ठिकाणी त्यांना मिळते. म्हणजे अशा प्रकारे थोडक्यात FIR बद्दल या ठिकाणी आपल्याला माहिती घेता येते. मित्रांनो, आपले हे व्हिडिओ आवडत असतील तर आत्ताच माझ्या Adv.muktai pawar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम पेजला देखील फॉलो करा. आपल्या पुढील व्हिडिओमध्ये आपण तक्रारीचा दुसरा दस्तऐवज म्हणजे NCR बद्दल आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. म्हणून पुढच्या माहितीसाठी नक्कीच ही माहिती जर तुम्हाला महत्त्वाची वाटत असेल तर माझ्या Adv.muktai pawar या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.